तुम्ही सगळं भाजपचं लागणार का बरं?
भाजपचा लागणार समजा. समजा भाजपचा लागणार तर शंभर टक्के लागणार.
भाजपचं लागणार का? का म्हण पण अहो नुसतंच लागणार म्हणजे काय लागणार?
लागणार तर हाय. अहो तसं झालंयच तसं.
काय झालंय?
काय झालंय म्हणजे तीच लागणार.
काय म्हण का म्हण लागणार?
लागणार तर.
विकास करणार.
हा.
तुमचं स्वागत आहे. काय काय सांगालच्या खास एपिसोडमध्ये.
नगरपालिकेची निवडणूक लागली, याच माध्यमातून आता आपण पोहोचलो थेट मंगळवार पेठेमध्ये आणि कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचा कल आहे थेट आपण जाणून घेणार आहोत. अटीतटीचा सामना, दोन्ही निंबाळकर एकमेकाविरोधात ठाकले आहेत. बाबा नमस्कार, पहिलं तुम्हाला विचारतो, जॅकेट बिकेट तुम्ही घातले म्हणजे तुम्ही कार्यकर्तेच दिसताय, काय वाटतंय तुम्हाला की फलटण नगर परिषदेवर सत्ता कुणाची येईल, थोडक्यात काय सांगाल?
फलटण नगरपालिकेमध्ये सध्या आपण पाहतोय की तीस वर्ष झाले सत्ताधाऱ्याची सत्ता आहे. आज आपण फलटण शहराची अवस्था पाहिली तर बकास झालेली आहे. तीस वर्षामध्ये कुठलाही विकास झालेला नाही आणि अ, नगरपालिकेच्या माध्यमातून ते नागरिकांना सुविधा लागतात. ह्या सुविधा म्हणजे आरोग्य असेल, रस्ते असेल किंवा गोटर असतील, या स्वच्छतेअभावी अ, निवडणुका लढत्यात लढत असतात. परंतु या फलटण शहरामध्ये आपण पाहिलं तर अक्षरशः कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्यामुळं सत्तात बदल होईल असा माझा अंदाज आहे आणि सत्ता शंभर टक्के बदल होईल एवढंच मी सांगतो.
बदल होईल म्हणजे कुणाकडे जाईल सत्ता?
सत्ता विरोधाकडे जायला असा माझा अंदाज आहे, कारण रा रणजित दादाकडे सत्ता जायला असा रणजित दादाकडे
विरोधक म्हणजे कोण? रणजित दादाकडे जाईल.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी फलटणमध्ये काम करीत असताना गेल्या तीस वर्षाच्या काल कालावधीमध्ये जर फलटण हे संपूर्ण भकास शहर म्हणून आता दिसलं दि- दिसू लागलेलं आहे.
शंभर.
या ठिकाणी तीस वर्षात कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही आणि आपण पाहतो या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था, खड्डे, रस्त्यांमध्ये खड्डे, अशा पद्धतीचं जर या ठिकाणी अ, संपूर्ण अ, नाकर्तेपणामुळे हा विकास खुंटलेला आहे. तर खऱ्या अर्थाने जर महायुतीची स- च्या माध्यमातून या ठिकाणी शमशेरदादा निश्चितपणे परिवर्तन ग- ग- घडवतील आणि निवडून येऊन विकास करतील.
निवडून येतील. त्यांनी सांगितलं विकास करशील शमशेर दादा, तुम्हाला काय वाटतं या फलटण नगरीचा नगराध्यक्ष कोण असावं असं तुम्हाला वाटतंय?
शमशेरदादा असावे, बदल हवा आहे. तीस वर्ष सत्ता यांच्याकडे, काय केलं नाही यांनी, काहीच केलं नाही.
काय
तीस वर्ष नुसते आश्वासनं दिल्यात. शंभर टक्के शमशेरदादा निवडून येतील.
तुम्हाला काय वाटतंय?
आ, कसं आहे की आता लोकांच्या प्रतिक्रिया अशा झाल्या की कुठं रस्ते नाहीत किंवा मुताऱ्या नाहीत.
हम्म.
प्रत्येक चौकात ते खेड्या बाया, खेड्यातली जर एखादी बाया आली तर लघवीची अडचण आहे. प्रत्येक चौकात चौकात मुताऱ्या नाहीत. जर बदल झाला तर ते काहीतरी उन्नती करतील.
तुम तुमचं टेलरिंगचं दुकान आहे?
पाच वर्ष पाहूया आम्ही. हा, माझं दुकान आहे.
हा,
अं, मी रिबन पलटो पेंट सचिव आहे, जिल्हा सचिव सातारा.
अरे वा, हा,
आणि म- मला कसं वाटतंय की सत्तेत बदल झाल्यानंतर की बाबा येणारी मंडळी जी आहे दादांची किंवा नगरसेवक असतील त्यांना आम्ही बघूया पाच वर्षे किती विकास होतोय ती.
काम करतील.
हा, काम करण्याचा आम्हाला विश्वास वाटतोय.
तुम्हाला काय वाटतं? यांनी सांगितलं शमशेर दादा निवडून येतील, तुम्हाला काय वाटतंय?
शमशेर दादा निवडून येणार.
शमशेर दादा निवडून येणार, विकास करणार,
हा, हो, विकास होणार त्यांच्या हस्ते.
विकास होणार त्यांच्या हस्ते. मंडळी, आपण मंगळवार पेठेत होतो, कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचा कल जाणून घेतला आणि याच माध्यमातून ह्यांना वाटतं इथल्या नागरिकांना की शमशेर दादा निवडून येतील आणि विकास होईल फलटणचा. आणि अजूनही मंगळवारातील नागरिक आपण जाणून घेणार आहोत. मागे बसलेले आहेत काही ज्येष्ठ नागरिक, त्यांच्या प्रतिक्रिया आपण. कुणीकडे चाललाय? कुणीकडे चाललाय?
कुणी कुणीकडे चाललंय?
कुणी तुम्ही कुणीकडे चाललाय?
आम्ही चाललोय इकडे.
आ?
हो ग, चौकात चौकात चाललोय.
अहो कुणीकडे चाललाय? चौकात चाललाय.
हा,
काय वाटतंय, निवडणूक लागली की आता, मग काय वाटतंय कोण येईल निवडून?
लागली की मग काय करू, ती ती कुणी काय येईना.
कोणी काय ना, काय वाटतंय को- कोणीकडे चाल?
हा का?
भाजपचा लागणार समजा, सध्या भाजप लागणार तर शंभर टक्के लागणार, लागणार तर हाय.
सगळं भाजपचं लागणार का बरं? भाजपचं लागणार का? का म्हण पण अहो नुसतंच लागणार म्हणजे काय लागणार?
अहो तसं झालंयच तसं.
काय झालंय?
काय झालंय म्हणजे तीच लागणार, लागणार तर
काय म्हण काय म्हण लागणार? विकास करणार.
हा.
नमस्कार, काय वाटतं तुम्हाला कोण येईल फलटणमध्ये?
नमस्कार. फलटणमध्ये तर सध्या आता रणजितदादांचीच हवा आहे.
हवाय नगर परिषद आता कोणाकडे जाईल?
भाजप
भाजपकडे. म्हणजे शमशेर दादा होतील असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार शंभर टक्के निवडून येतील ह्याची आम्हाला गॅरंटी पण आहे.
हा
आणि शमशेर दादा जे आहेत ना ते भरघोस मतांना निवडून येतील.
हा, बरोबर, गॅरंटीच दिली तुम्ही.
हा, भरपूर गॅरंटी. आता आमचा जे दोन नंबर वार्ड जे आहे का नाही हो, तिथं मीना जीवन काकडे आणि सुपर्णा सनी आयवळे हे दोन्ही बी महिला जे आहेत ना ते भरपूर मतांना निवडून येणार- येतील.
हा हम्म, बर
का तर आमचा युवा वर्ग जे आहे ना सगळा त्यांच्या पाठीशी.
भरपूर विकास करतील ते?
हा, विकास तर ते क- करणारच.
करणार. तुम्हाला काय वाटतं? यांनी सांगितलं दोन्ही नगरसेवक निवडून येणार, मला वाटतं मागे बी नगरसेवक ते होते ना,
शंभर शंभर टक्के येणार भाजपची सत्ता.
भाजपची सत्ता येणार, शमशेर दादा लागणार,
शंभर एक एक हाती येणार, एक हाती शंभर टक्के. वन वे लागणार, one way one way one way शंभर टक्के भाजपची सत्ता येणार.
वन वे लागणार. आता काय राहिले मंगळवारात काम करायची, काय राहिले
काहीच राहिले नाहीत आता अजून तरी दादा म्हणले ती विकास भरपूर करायचा आपल्याला.
करायचंय?
हा.
तुम्ही काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के शमशेर दादा.
शमशेर दादा येणार, नगराध्यक्ष तेच होणार?
हो, शंभर टक्के शमशेर दादा शंभर टक्के.
बरोबर. मग शमशेर दादा निवडणूक आल्यावर, नगराध्यक्ष झाल्यावर पहिलं तुमच्या मंगळवारात काय काम करावं असं वाटतंय तुम्हाला?
मंगळवार पेठेत पहिल्यांदा रस्ते, आपली जिम, वाचनालय, त्याची अं, शंभर टक्के एकशे एक टक्का काम होणार.
हम्म हम्म काय वाटतं तुम्हाला? ह्यांनी सांगितलं शमशेर दादा, तुम्हाला काय वाटतंय?
शमशेर दादाच.
म्हणजे तुमच्या इथे नगरसेवक कोण कोण आहेत आता?
सनी सुपर्णा आहे अं, मीना जीवन काकडे.
हा. ते आहेत. ते दोघं निवडून येतील?
निवडून येतात शंभर टक्के.
पण पण मला वाटतं पहिले सनी आयवळे होते ना पहिले?
आता ते अं, घड्याळामध्ये गेले.
म्हणजे इकडं दादांकडे गेले, पहिले रामराजांकडे होते.
अजित दादांकडे. हो,
काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला वाटतंय का की बाबा पहिले रामराजांकडे होते आणि आता इकडे का गेले असावे?
ते त्यांचा प्रश्न, आपल्याला ते काय माहिती.
त्यांचाच प्रश्न आहे. हा, विकासासाठी गेले असतील आहे का नाही?
विकासासाठी गेलं असतील.
विकासासाठी. या की इकडे, हा, या इकडे, इथनच द्या प्रतिक्रिया. या इकडे, इकडे या. आ, आ, इकडे इकडे या. इथल्या भिंतीच्या भिंतीच्या अलीकडे पलीकडेच घेतो पाहिजे. तिकडे इकडे या की तुम्ही दिसताय बाहेर, इकडे या. मग काय वाटतंय तुम्हाला? अं, ह्यांनी सांगितलं नगरसेवक म्हणून अं, सनी आयवळे येणार आहेत निवडून, विकास कामा मंडळ.
आणि आयवळे त्यांची मिसेस आहे आणि दुसरं जीवन काकडीची मिसेस,
हा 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 हा.
त्या दोघी निवडून येणार.
म्हणजे पुन्हा मंगळवार पेठेचा विकास होणार
शंभर टक्के पहिल्यापासून होणार ना, आता झालाय आणि इथून पुढे बी होणार.
शमशेरदादा निवडून निवडून येतील नगर परिषदेवर नगराध्यक्ष म्हणून
शमशेर दादांना सगळ्यात जास्त लीड हे मंगळवार पेठेतून मिळेल.
मिळेल.
सध्याची परिस्थिती ते आहे आणि तिथून पुढे बी राहणार आहे.
भाजपचा झेंडा लागेल नगर परिषदेवर शंभर टक्के.
शंभर टक्के, त्यात काडी मात्र शंका नाही.
हा बाबा इकडे खराटा घेऊन कुठं चाललाय? हा, कुणीकडे चाललाय खराटा घेऊन?
हो, फलटण शहरात कुठे स्वच्छता करायची.
पुतळे स्वच्छता करायला निघालाय.
हो, दोरस.
रोज करता? दररोज करता. किती वर्ष झालं कामाला आहे तुम्ही?
हो, मी चाळीस वर्ष चालू काम करतो. कुठल्या आप- म्हणजे नगरपालिका काम करतो का, थोडंफार भेटतं, पण ते कुठल्या राजकीय नेत्याने अजून कामच केलं नाही.
कशात कामाला आहे? नाही केलं म्हणजे आता अं, पुतळ्याची साफसफाई करायची म्हणजे सगळे पुतळ्यांची करायची का?
हो, पोर पोरं पोरं कोणतो कुठली जयंती असो काय असो ते ते हो, स्वतः आपण करत असतो.
पुतळे हा, ते तुमच्याकडे काम असतं.
कुठे हो, परत आहे का नाही?
तसं मोठं काम आहे की तुमचं. ठीक दिसत नाही पुढऱ्यांना इथल्या लोकलच्या. हा, ही साफसफाई आता ही तुम्ही मग बीग घेतलाय बघा मंडळी, मग बीग घेतलाय, खराटा घेतलाय यांनी.
नाही ते. हो, ते सु- मग ते सगळं सगळं खराडा वेळ खराडा स्वतः स्वतः
हा, सगळं खराटा बिराटा लुटून बिटून काढणार,
हार बी स्वतः रा रांगोळी बिंगोळी स्वतः काढतो. कुठलं कुठलं मिरवणूक असो तिथं हँडल करणे, कुठे शिवजयंती असो, बाबासाहेब जयंती असो, शिवाजी महाराज जयंती असो, महात्मा गांधी जयंती, तिथं कंटून बारा वाजता कंटून त्याची राखण करणे.
स्वतः काढणार सगळं. हा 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 वा, म्हणजे अनुचित प्रकार काय घडू नये म्हणून ती बी राखण करणं.
हो, तेच हो हो, पुन्हा लक्ष देत नाही, लक्ष नाही चाळीस वर्ष.
आयला मोठं काम आहे तुमच्याकडं, तरी सुद्धा तुमच्याकडे लक्ष नाही म्हणजे अनस्थ आहे की दोन्ही निंबाळकर लक्ष देत नाहीत का?
हो, नाही नाही
आयला म्हणजे अवघड आहे सगळं. म्हणजे एवढं तुमच्याकडे जोखमीचं काम आहे, सगळ्या पुतळ्यांची सेवा करणं, साफसफाई करणं, नगरपालिकेचे कर्मचारी तुम्ही.
हो हो तेच हो. तरी काय ना अजून तरी म्हणजे महिना दोन दोन तीन तीन महिने पगार भेटत नाही.
नाही, म्हणजे पगार बिगार मिळतो का महिन्याला?
भेटला पगार एक एक पुतळा वीस रुपये पगार आहे, तीस रुपये.
अयो, म्हणजे वीस ते तीस रुपये पगार मिळतो एक पुतळा साफ कराय.
हो हो, आणि ती हो काय नाही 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 स्वतः हार घालणे, कॉपी स्वतः करणे,
आता याला तरी पुढाऱ्यांना दिसत नाही. हारबीर कुणाच्या पैशाचा?
स्वतःच आपलं स्वतःच एक छोटं दुकान आहे, त्यातलं स्वतः काय व्यवसाय होईल त्यातनं सायकल दुकानात त्या व्यवसाय त्या राष्ट्रीय त्यांनी देशाची सेवा केलेली आहे, ते मनापासून आपण सेवा करतो.
हं. कशाचं दुकान आहे तुमचं? सायकल दुकान आहे. हम्म. थोडक्यात तुम्ही सगळं करताय. हे खरं तुमचं मोठं काम आहे, तुम्हाला सल्यूट करायला पाहिजे जरा, ना?
हो कुठं हो तेच तेच तेच. परत मी काय म्हणतो, ते राजकीय पुढारी दिसते त्यांचे जे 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 शहीद झाल्यात त्यांना झुणका भाकर देतात, त्यांचं काय तर संरक्षण व्हायला पाहिजे, देश सांभाळतात आपल्या त्यांचं संरक्षण तेच म्हणजे नाही, त्यांनी त्यांच्या बी लक्ष द्यायला पाहिजे.
हं. हा. मग तसं तुम्ही बी अहो मोठं काम करताय की त्यांच्या वेगळं.
आपल्या आका भारत सांभाळतात त्यांच्या बी फक्त तेच राजकीय पुढारी नुसते ते शिवाजी महाराज बाबासाहेबांचं नाव घेतात, नाव घेऊन आहे त्यांची सेवा करायची.
हा हा
हो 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 तेच की हो.
सेवा केली पाहिजे. तुम्ही सेवाच करताय एक प्रकार. मंडळी, कशा पद्धतीनं एक उपेक्षित आपल्याला घटक भेटला आणि याच माध्यमातून हे बाबा आहेत आणि यांचं खरंच जोखमीचं काम आहे. ज- जे फलटणमध्ये पुतळे आहेत त्या पुतळ्याची सर्व सेवा करायची, खराट्याने लोटून काढायचं, त्याला हार घालायचा, धुवून घ्यायचे पुतळे, रांगोळी काढायचं, हार राखण करायचं, एखाद्या पुतळ्याला विटंबना होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये, त्याच्यावरती फलटण पेटू नये म्हणून ह्यांच्याकडे जी जबाबदारी आहे ती खरंच मोठी आहे.
रांगोळी काढणे, परत राखण करणे, परत परत
तरी सुद्धा ह्या माणसाला एका पुतळ्याचा तीस आणि वीस रुपये मिळतात. म्हणजे खरंच ही फलटणमध्ये एक अनास्था आपल्याला दिसून आली. अं, राजकीय लोक आहेत त्यांना एक माझा मेसेज आहे की बाबा ह्या अशा लोकांवरती तुम्ही ह्या फलटणमध्ये लक्ष दिलं पाहिजे. खरंच ही मोठी गोष्ट आहे. अजूनही आपण या मंगळवार पेठेत प्रतिक्रिया घेऊ आणि हा हा हा
तेच कुठं नाही बाबा बाबा तेच तेच नाही, समाज कुटुंब झाले सोडा स्वतः गाडा नेणे बौद्ध समाजात, ते बौद्ध समाजात लक्ष दिलं नाही चाळीस वर्ष.
हा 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 हम्म.
परत ते झाल्यानंतर कुठं लग्न असो काय असो, अहो सगळे मागणी का आत्महत्या होतं सातारला, तरी काय नाही झालं आत्महत्या नाही नाही काय नाही काय कुठल्या बौद्ध समाजात इतकं दखल नाही आली.
तुम्ही मागणी बिगणी करा की तुम्ही दादा. तुम्ही केलं होतात म्हणून तरी सुद्धा नाही काय फरक पडला. नाही, आता आता करतेला आपण ते पोचवू त्यांच्यापर्यंत, महाराजांपर्यंत पोचवू, इकडे दादांपर्यंत पोचवू. नमस्कार, इथलंच का तुम्ही?
हा, इथल्या दोन नंबर वार्ड मधल्या.
दोन नंबर वार्ड. काय आता निवडणुकीला माणसं उभी राहिल्यात, मंगळवार पेठेचा विकास झाला पाहिजे.
हम्म.
त्या बाबांनी एक मोठे अनासं सांगितले, पुतळ्याची सेवा करतात, हे करतात.
हा, करतात ना बंडाळ.
हा अं, काय वाटतंय तुम्हाला की मंगळवार पेठेचा विकास कोण करेल आणि कोण येईल नगरसेवक म्हणून निवडून?
आता नगरसेवक मध्ये आणि आपल्या असं सुपर्णाताई आणि जी आप- काय, मीना काकडे यांना नगर आपलं मेंबर नगरसेवक म्हणून येतील.
हम्म हम्म नगरसेवक म्हणून काम करतील ती?
करतील ना, करतील, विकास पण होईल.
काम करतील. हम्म
प्रत्येकांच्या घरी जातात, विकासाच्या आता गटराचे आहेत समस्या, रोडच्या तर समस्या मिटलेल्या आहे.
हम्म
आणि आपल्या समस्या
त्यांनी सांगितलं की अं, वाचनालय वगैरे हे झालं पाहिजे ह्या मंगळवार पेठेत, अजून रस्ते बिस्त्यांचे थोडे समस्या आहेत त्या बी झाल्या पाहिजेत.
हो आहेत की वाचनालय आहेत. हम्म.
म्हणजे तुम्हाला वाटतंय का की अं, सनी आयवळे आणि तुम्ही काकडे जे म्हणताय उभे राहिले ते करतील पूर्ण?
नगराध्यक्ष हम्म. हो, पूर्ण करतील, पूर्ण करतील.
कोण वाटतंय नगराध्यक्ष ह्या नगरीचं कोण होईल?
नगराध्यक्ष शमशेरदादा नाईक निंबाळकर होतील. का तर विका हा, विकास यांनी ठेवलेला आहे बाकी रामराजेंना.
होतील, तो झाला पाहिजे.
त्यांनी हा पस्तीस वर्ष यांनी काय केलंच नाही विकास.
पस्तीस वर्ष विकास केला तुम्हाला वाटतंय?
हा हा.
हा, कुठं चाललाय काका केळं घेऊन? उपास आहे व्हय?
नाही, घरी चालले, घरी चालले.
खरं सांगा. हम्म. नाही, उपवास आहे तुमचा, केळ आहे, खरं सांगा. ऐका की केळं घेऊन घरी चाललाय, हा उपास कोणाचा आहे खरं सांगा?
आहे चौकात.
आईचा उपास. काय खरं आहे का नाही? उपास आहे का नाही? केळं घेऊन चाललाय म्हणजे उपासच ना. उपास. काय वाटतंय काय वाटतंय मंगळवार पेठेची परिस्थिती काय वाटते?
यंदा या इलेक्शनला मीना जीवन काकडे यायला पाहिजेत.
यायला पाहिजे.
सुपर्णाताई आहे आयवळे यायला पाहिजे.
यायला पाहिजे. पण ते तुमचे सनी दादा तर होतेच ना पहिले नगरसेवक, रामराजेंकडे होते त्यावेळेस.
हो. आहेत की.
आता इकडे राम रणजित दादाकडे जायचं कारण काय?
काय नाही, रामराजे काम करत नाही ती, त्यामुळं.
म्हणजे विकासासाठी गेले का?
हा,
विकासासाठी गेले,
रामराजे काम करत नाहीत त्यामुळं.
काम करत नाही त्यामुळे गेले. जाऊन द्या, केळ घेऊन लवकर जावा, आई भुकेली झाली असेल, उपास असेल आईचा.
हा.
नमस्कार मंडळी, अजून फिरतोय आपण मंगळवार पेठेत, आढावा घेऊ दोन नंबर प्रभागाचा. कशा पद्धतीनं खरंच आपल्याला एक उपेक्षा दिसून आली की जो माणूस खरंच सेवा करतो या फलटण नगरीची तो खरंच उपेक्षित आहे, एक दिसून आलं. आणि आपण अजूनही प्रतिक्रिया घेऊ मंगळवार पेठेत. चला पुढं. इथलंच तुम्ही प्रभाग दोन मधला, काय वाटतंय कोण होईल नगरसेवक प्रभाग दोन मध्ये?
हा, इथलंच आहे मग. हो. काय नाव? सनी दादा.
सनी दादा.
हा,
सनी दादा चांगला माणूस आहे. हा, नगरसेवक होत्याल पुन्हा
हो, काम कर हो करतील की काम करते ते चांगले, ते सगळे सगळे काम, रस्त्याची काम केली, गटराची काम केली, व्यवस्थित सगळ्याची काम करतात.
काम करतात ना, काम करतात, रस्त्याचे काम करतात.
हा.
जाऊ द्या, काम आहे, गडबड आहे गडबड आहे.
हा, नंतर हो.
हा चला.